व्यक्ती म्हणून तुमची अ, राजकीय बैठक काय आहे तो वेगळा भाग आहे, पण तुम्ही एक नट म्हणून कुठल्याही विचारधारेबरोबर काम करायला पाहिजे.
बरोबर.
Filmfare त्या वर्षी कुछ कुछ होता हैला न देता, आणि कारण का सत्याला त्यांनी क्रिटिक अवॉर्ड दिला, त्यावेळी जर मेन स्ट्रीमला दिला गेला असताना सत्याला अवॉर्ड, तर तशाच फिल्म्स बनल्या असत्या. रामूने कधी नाही बोललं, "But for safety just do it." He never did that. That is the greatness of Ramu. काला मोरगले शिवனை वानंगुम सेवर्नலுண்ட நான் வந்து சிவனை நான் என்ற குருவரகரா. मनोज बाजपेयी माझा मित्र बोलायला लागला, "अरे तो अभी मैक तो गया hollywood." मला, "मनोज, तू ऐसा और बोल मत, जो काम मैं करने शुरू किया हूँ वही रुक जाएगा." मोठे सिनेमे येऊ देत, कल्की येऊ दे, जवान येऊ दे, पठाण येऊ दे, काही मोठे चित्रपट येऊ दे, अ, सगळ्यांना कळलंय लाईव्ह एंटरटेनमेंटला पर्याय नाही. अरे ते hollywood लिहिलेलं आहे ना, hollywood बोलू, तेच डायरेक्ट विंडोतनं दिसतंय मला.
वाह!
ते म्हणाले, "It's for you."
और क्या चाहिए?
मग मी अचानक हा असा केला पाय आणि हा हात असा केला.
हम्म.
मी म्हटलं, झालं, चल. मकरंद जी असं जीच तो लावायचा, I don't know for what. मग नंतर त्याचं आलं तर G for gangster, Makarand gangster. A nobody will shoot me. अरे शूटिंगसाठी झालाय ना.